श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स मध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा आमकास बक्षीस तर मग विचार कसला करताय आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा आमचा पत्ता पुणे नाशिक हेवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे सर्व उपस्थित मान्यवर आणि सर्व बसलेले माझ्या रसिक महागात प्रेक्षकांनो माझा खरा पण प्रेक्षक पूर्णो द सगळा इकडे बसलेला आहे ज्यांना मी दिसत नव्हतो मगाशी माझा दिसतो आहे सर्वप्रथम इतक्या महान व्यक्तिमत्वांचं पूजन माझ्या हस्ते करण्याचा तुम्ही जवळ मग इथे बनवलं याबद्दल काय म्हणून आभार व्यक्त करतो वंदन करतो तुम्हाला सगळ्यांना कारण फार थोर आहेत व्यक्तिमत्व कदाचित मला हे माहीत नव्हतं माझा अज्ञान होतं म्हणून देवाने ही संधी मला दिली की काय असं मला वाटतं मी जे काय वाचलं मा, कारखान्याची माहिती आणि जे काही भाषणांमधून ऐकतोय ते म्हणाले तसं खरंच की एक दिवस किंवा काही तास त्या सगळ्या गोष्टी स्मार गोष्टींचं स्मरण करायला किंवा त्यावर बोलायला हो पुरेस नाही आहे मी त्यांचं पूजन करणं म्हणजे काय म्हणतो तसं दिव्यानी तेजाची आरती केल्यासारखं वाटलं मला हे पूजन नसून माझा सन्मान आहे माझ्या हस्ते त्यांचं पूजन करणं माझा सन्मान मी समजतो माझी लायकी नसताना माझी माझं वय नसताना माझा अधिकार नसताना तुम्ही त्या योग्य मला समजलं आणि मला माझ्या हस्ते त्यांचं पूजन करवलं कदाचित वर्तून काहीतरी तसा संकेत नसावा की मला पण एक देवाने टाकली मारून तुम्ही त्याला बोल काय काय केलं लोकांनी ते असे काहीतरी जायचं मला होते मी जे काय वाचलं सत्यशील शेतकऱ्यांबद्दल त्यांनी केलेल्या प्रगतीबद्दल किंवा विंद चार वेळी आठवल्या की देणाऱ्याने देत जावे घेणाऱ्याने घेत जावे घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे असं म्हटलं जातं बऱ्याच ठिकाणी ते हात घेतले दिसत नाही आहे ते सगळं रासाला जातं किंवा तेवढंच राहतं किंवा काहीतरी वेगळ्याच ठिकाणी जातं दादांनी ते खरंच त्या कवितेप्रमाणे करून दाखवलं त्यांनी देणाऱ्याचे हात घेतले ते वाढवले आणि त्यांचा जो उद्देश होता तो अजून जास्त त्याला विस्तार दिला त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो त्यांच्या पर्सनॅलिटी म्हणून पण मागे खूप घेण्यासारखं वाटलं मी जेव्हापासून फोटो बघतोय तेव्हा म्हटलं हे छान आहे पर्सनॅलिटी असं कुठेतरी मला कॅरेक्टर करायला आवडेल पण वेळी त्यांच्या नम्रता पण मला दिसून आली त्या दोन्हीचा संयोग असण हे फार रेअर असतं आणि तुमच्यामध्ये आहे खूप छान वाटत इतक्या संख्येने अशी छान पांढऱ्या कपड्यात आलेली माणसं हल्ली शहरात बघायला सुद्धा इतकं छान वाटत तो त्या पांढरे कपडे नाही छान समारंभाला तुम्ही जमले आहात माझे प्रेक्षक आहात आम्हाला नटांना प्रेक्षकांशी डायरेक्ट भेटता येत नाही नाटकाला भेटतो आम्ही पण सिनेमाच्या माध्यमातून भेटता येत नाही त्या त्याबद्दलही मला खूप बरं वाटलं की माझ्या प्रेक्षकांना मला प्रत्यक्ष भेटता येईल त्यांना मला बघता येईल मला त्यांना बघता येईल मला नेहमी हे जे काय अशी वेळ लागलेली माणसं असतात चांगल्या वेळ आपल्या आजूबाजूच्या लोकांच्या जीवनात काहीतरी चांगलं व्हावं असं वेळ घेऊन जी काय सहकार करणारी माणसं असतात सहकाराचा उद्धार करणारी माणसं जी आहेत खूप आहेत अशी त्यातलीच हे त्यांच्याबद्दल नेहमी मला कुतुळ वाटत की तो जो काय प्रेमाचा झरा त्यांच्या हृदयात असतो तो मग अशी म्हणत असेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे तसा आपल्याला आपल्या हृदयात पण तो तयार झाला पाहिजे त्याला काय होत तो जो प्रेमाचा झरा आहे तो होता म्हणून आज प्रत्येक जण घेऊन त्यांची स्तुती करताय त्यांना आभार की आयुष्य गोड केलं खऱ्या अर्थाने दिवसा चारा साखरी ते त्यामुळे शक्य झालं हे जे प्रेम आहे असं म्हणतात दात्यासाहेब शिरवाडकर युवा शिरवाडकर की संस्कृतीचा सा सारांश म्हणजे आपली जी संस्कृती आहे त्याचा सारांश काढला तो इतिहासाचा निष्कर्ष आपला जो का इतिहास आहे त्याचा जर निष्कर्ष तो आणि माणसाच्या अभ्युदयाची म्हणजे प्रगतीची आशा जर काय असेल तर ती एकमेव प्रेम प्रेम संस्कृतीचा सारांश इतिहासाचा निष्कर्ष आणि माणसाच्या अभिनयाची आशा आहे त्या प्रेमानेच सगळं होतं ते प्रेमानेच हो त्यांनी केलं ते प्रेमान आत्तापर्यंत पाजरत आलं तो जरा यांच्याही ठिकाणी आहे म्हणूनच ते एक्सपान्शन झालं आणि ते म्हणूनच सगळं आता तुम्ही इतक्या सगळ्यात तुम्ही मला सहभागी करून घेतलं हे खरं तर माझं भाग्य समजतो मी कारण माझी खरंच शी, शी, शी या क्षेत्राशी शेतीशी साखरेशी बसत संबंध आहे ते आता थोडासा डायबिटीस झाल्यामुळे कमी झालेलं आहे पण खरंच माझा या ग्रामीण जीवनाशी तिथल्या गरजांशी तिथल्या या अडचणींशी संबंध नाही तरी सुद्धा केवळ मी नाटकात काम करतो पॉप्युलर आहे थोडासा तुमच्या इथं नाही खरंच नाही तरी सुद्धा बोलवलं त्याबद्दल परत एकदा तुमच्या आभार मानतो दीपस्तंभामध्ये जशी क्षमता असते आजूबाजूच्या जहाजांना दिशा दाखवायची तसे हे दीपस्तंभ त्यांनी ती दिशा दाखवली आणि त्या दिशे जसं आपण आणि आणिपर्यंत आणलं त्याबद्दल त्यांना पुन्हा एकदा वंदन करतो तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो कधी काही लागलं माझ्या क्षेत्रातलं माझ्याकडे जरूर मागणी येईल त्यांना देण्यात मला आनंद वाटेल परत एकदा माझ्या खऱ्या प्रेक्षकांचे सुद्धा आभार मानतो की तुम्ही इथे माझं स्वागत केलं माझा जो सन्मान केला त्याबद्दल तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा धन्यवाद